ऐकावं. आम्ही घोड्यावर बसून स्वार आलो.
काय करावं बाई, आज तर आखाडी दिपाळीचा सण. दादा, तू माझ्या कर्माचा नसून धर्माचा भाऊ. दादा, त्या सिंहासनावरती बस दादा, मी तुझी प्रेमाने आरती करत असते.
अगं ताई.
हा.
आई, घोडीवर बसू का?
खुर्चीवरती.
आई गोडी नाही.
हा.
कोणती गोडी समजेल?
वाक वाक आले. अरे खुर्ची, खुर्ची.
अय, खुर्ची ना रे.
खुर्चीवर का वा ताई?
हा.
बसू का वा मी?
हो.
खुर्चीवर.
हे काय करत रे?
खुर्चीवर बसलो ना.
हा.
ऐका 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 आ.
सीधा बैसता.
शिदा आहे ना. अय, हाला नको अय, हाला नको पडता रे मी.
अरे दादा, खायला बैस.
हा?
खायला बैस.
खाली बसू?
हो. अरे दादा, तुला खायला बसायला नाही सांगितलं मी.
बसलो. हा. तू तर म्हणे खाली बस म्हणे.
अरे दादा, तसं नाही बोलले मी.
मग कसं ग?
खुर्चीवरती बैस.
हा.
खुर्चीवरती.
असा चांगल्यासारखा काबर बसला?
हिने वाप लागली मला.
अरे बैठ रे.
मला कुठं आला ना तू? अरे खुर्ची दे, खुर्ची दे ना, काढलं ना.
बिडी काम
हे काय करले, काय करत रे?
अगं मी खुर्चीवरती बसलो.
बसले ना?
हा.
खुर्चीचं तोंड कुठं आहे रे?
इकडे तुझ्याकडं.
तुझं?
इकडे पब्लिक कडे आहे ना, म्हणजे खुर्ची तो इकडे मागे आहे म्हणतो ना, आता बाईसकडे.
दादा, तू खुर्ची पलटून घे दादा.
औ. पलटावून घेऊ?
हो.
फिराय फिराय माट घेऊ.
तुझं तोंड कुठं आहे आता?
म्हण तो ना आता माग गांडी आता यायचा कडे तो म्हण तुला ना मुंबईला मामा आहे म्हणा का तो एक जीवालीन मामा आहे, त्या कोपरगावला बाबा आहे, त्यांच्याकडे तोंड आहे म्हणा देख.
खुर्चीच. खुर्चीचं तोंड कुठं आहे आता?
खुर्चीचं तोंड तुझ्याकडे, देख तुझ्याकडे.
दादा, बाहेर निघ तिथून.
वाव. बाहेर निघू?
हो.
व व दासी, आव खुर्ची गैना व फशी, तू थोडी येस का अशी का तुले देऊ मी आटे.